सातारा जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपकडून सोनल शेखर गोरे तर राष्ट्रवादीकडून दीपाली गणेश जगदाळे यांच्यात लढत झाली. आंधळी जिल्हा परिषद गट बिनविरोध होईल अशी शक्यता वर्तवली जात होती, परंतु शेवटच्या क्षणी राजकीय उलथापालथ होऊन निवडणूक लागली. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात आंधळी गटातूनच झाली होती. गत पंचवार्षिक निवडणुकीत शेखर गोरे यांच्या नेतृत्वाखाली बाबासो पवार विजयी झाले होते. सोनल शेखर गोरे यांनी अठरा हजार सहाशे मताधिक्य मिळवले. हे मताधिक्य सातारा जिल्ह्यातील सर्वाधिक मताधिक्य असल्याचे म्हटले जात आहे. निवडून आल्यानंतर शेखर गोरे, सोनल गोरे, सुरेखा पखाले यांनी विजयी मिरवणूक काढली.
या विजयाबद्दल आमच्या अं, दोन्ही कार्यकर्त्यांनी, भाजपच्या आमदार गटाच्या कार्यकर्त्यांनी, शेखरभाऊच्या कार्यकर्त्यांनी दिवस रात्र मेहनत करून हा विजय मिळवलेला आहे. आणि राष्ट्रवादीला आमचं सांगणं होतं की विनाकारण तुम्ही उमेदवार उभा करून आपलं खच्चीकरण करून घेऊ नका, पण त्यांनी ऐकलं नाही. आणि राष्ट्रवादीची मस्ती आम्ही आमच्या गटामध्ये चांगल्यापैकी उतरवली आहे. अठरा हजार पाचशे न पाचशे सोळा मतांनी आम्ही आमच्या आंधळी गटाच्या तो सोनल शेखर गोरे या लीडने निवडून आलेले आहेत.
कदाचित जिल्ह्यातलं सर्वात मताधिक्य जास्त असण्याची शक्यता आहे.
जिल्ह्यातील नाही, हे राज्यातील हे राज्यातील रेकॉर्ड ब्रेक मतदान आहे आणि रेकॉर्ड ब्रेक लीड आहे.
सर्वांना निकाल समोर आलेला आहे. अठरा पाचशे सोळा वहिनी साहेबांना लीड मिळालेला आहे. ही सर्वसामान्य कार्यकर्त्याची ताकद आहे आणि ज्यांनी ज्यांनी आम्हाला कमी लेखलं त्यांना त्यांना जागा मिळालेली आहे, दाखवलेली आहे. आणि राष्ट्रवादीची नादात होती की अं, काहीतरी करिश करिश्मा होईल, काय होईल, पण आज महाराष्ट्रात शेखरभाऊंचा काय जलवा आहे तो मताच्या रूपाने दिसलेला आहे आणि आमची सगळी लोक खुश आहेत. ती जिथं अं, कमी तिथं शेखरभाऊ गोरे.
शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.